मुंबईतील मराठी माणसासाठी ही निवडणूक शेवटची असं समजा, राज ठाकरेंनी मुंबईतल्या मराठी माणसांना इशारा दिलाय. मुंबई हातून गेली तर हे लोक थैमान घालतील असंही राज ठाकरेंनी म्हटलंय. मुंबई मनपा निवडणुकीत गाफील राहू नका असंही राज ठाकरेंनी म्हटलेलं आहे. मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत गाफील राहिलो तर मराठी माणसांसाठी ही शेवटची निवडणूक असेल असं राज ठाकरे म्हणाले. सोबतच त्यांनी गाफील राहू नका, रात्र वैऱ्याची आहे असा इशाराही मराठी मतदारांना दिलाय. जर एखादा मुंबई हातातून गेली तर आपल्याला कुणालाही काही जमणार नाही, मग हे लोक अक्षरशः थैमान घालतील असं म्हणत नाव न घेता सत्ताधाऱ्यांवर त्यांनी निशाणा साधलाय.
मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ही येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल. जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा.
मुंबईतल्या मराठी माणसाचं राजकीय अस्तित्व पणाला लागलंय याची जाणीव मराठी माणसाला राज ठाकरेंनी करून दिली आहे. मराठीच्या मुद्द्यावर ठाकरे बंधू एकत्र आले आहेत, पण आता मराठी माणसानं एकत्र यावं असं आवाहन राज ठाकरेंनी केलंय. मुंबईत मराठी माणसाचा आवाज बुलंद राहावा असं वाटत असेल तर मराठी माणसानं एकत्र यावं असं आवाहन राज ठाकरेंनी केलंय. आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत मराठी माणसानं गाफील राहू नये असा सल्लाच राज ठाकरेंनी मुंबईकरांना दिलाय.
मी आपल्याला एकच गोष्ट सांगतो की मराठी माणसासाठी म्हणून ही येणारी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ही शेवटची महानगरपालिकेची निवडणूक असेल. जर आपण गाफील राहिलो तर हातातनं गेली म्हणून समजा, आणि त्याच्यानंतर जे थैमान सुरू होतील या लोकांचे ते मग ते कोणालाच आवरता येणार नाही. मला फक्त आपल्याला विनंती एवढीच करायची आहे, कुठेही गाफील राहू नका. मला फक्त आपल्याला एवढीच गोष्ट जाता आता सांगायची आहे, रात्र वैरेची आहे, गाफील राहू नका, आजूबाजूला लक्ष ठेवा. ज्या प्रकारचं आत्ता राजकारण सुरू आहे आणि मुंबईवरती ज्या प्रकारचा डोळा आहे, ज्या प्रकारचं राजकारण आत्ता ज्या प्रकारे हे मतदार याद्या आणि याच्यातनं जे सुरू आहे याच्यावरती लक्ष ठेवावं. आपल्या आजूबाजूला कोण मतदार खरे आहेत खोटे आहेत याच्यावर देखील तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे, आवश्यक आहे.
राज ठाकरेंनी मुंबईतल्या मराठी माणसाला एकजुटीची साद घातली आहे. राज ठाकरेंच्या वक्तव्याची भाजप आणि शिवसेनेनं खिल्ली उडवली आहे. राज ठाकरे मराठी माणसाला भावनिक साद घालून मतं मिळवण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप भाजपनं केलाय. जात धर्मावर नाही तर विकासावर मतं मिळतात असा टोलाही भाजपनं राज ठाकरेंना लगावलाय. दुसरीकडे ही निवडणूक मुंबईतल्या माणसांसाठी शेवटची नाही तर टक्केवारी घेणाऱ्यांसाठी शेवटची असल्याचा टोला शिवसेनेनं लगावलाय.
इमोशनल मतं घेण्याचा प्रयत्न आहे, इमोशनल वातावरण तयार करून मतं घेण्याचा प्रयत्न आहे. मला वाटतं कुठलीही निवडणूक शेवटची नसतं.
प्रत्येक निवडणुकीचं वेगवेगळं महत्त्व असतं. या निवडणुकीचं महत्त्व काय मुंबईमध्ये? तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचं महत्त्व आहे मुंबई शहराला आंतरराष्ट्रीय लेवलचं डेव्हलपमेंट करणे. इमोशनल आता मतं मिळणार नाही, त्या ठिकाणी जात पंथ धर्माचं राजकारण करून मतं मिळणार नाही, तर विकसित मुंबईकरता मतं मिळतील असं मला वाटतं.
येणारी मुंबईची महानगरपालिका ही आता उबाठा गटाच्या हातातून जाणार आहे. म्हणून 25 वर्ष ज्यांनी सत्ता केली किंवा भोगली, आता त्यांच्याकडे ते नेतृत्व राहणार नाही एवढं मात्र निश्चित आहे. मराठी माणसाचा जो मुंबईकर होता त्याला बाहेर घालवण्याचं काम कोणी केलं, ज्यांनी ज्यांनी हे पाप केलं त्यांना हे भोगावं लागणार आहे. म्हणून मुंबई महानगरपालिकेतून पैसा कमवणं आणि टक्केवारी खाणं हा एकमेव जो ज्यांचा धंदा होता त्यांना ही सत्ता मिळणार नाही एवढं मात्र निश्चित आहे. आणि मराठी माणसाची साठी ही शेवटची नाही तर हे टक्केवारी घेणाऱ्यांसाठी ही शेवटची निवडणूक आहे.
गेल्या काही वर्षांपासून मुंबईत मराठी माणसाचा राजकीय आवाज क्षीण होत चाललाय. हा आवाज बुलंद करण्यासाठी ठाकरे बंधू एकत्र आलेत. मराठी माणूस वेगवेगळ्या राजकीय पक्षात विभागला गेलाय. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादीकडे गेलेला हा मराठी मतदार राज ठाकरेंच्या आवाहनानंतर परत येईल का, एकजूट होईल का, याकडे राजकीय अभ्यासकांचं लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.